आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath तालुक्यातील चामटोली ग्रामपंचायत हद्दीत गावकऱ्यांना चालायला धड रस्ते नाहीयेत, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. एकीकडे तालुक्यातील सर्वच रस्त्यावर काँक्रिटीकरण होतंय, मग आमच्या गावातच अशी स्थिती का, असा सवाल इथल्या रहिवाशांमधून विचारला जातोय. अंबरनाथ तालुक्यातील चामटोली हे गाव बदलापूर शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथल्या रहिवाशांना दगड धोंड्यांची वाट तुडवत प्रवास करावा लागतोय. ग्रामपंचायतीकडून रस्ते बांधणीसाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात, मग ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यांची अवस्था अशी का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. विशेष म्हणजे गर्भवती स्त्रिया, वृद्ध, शाळकरी मुलांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. पावसाळ्यात या रस्त्यावरून ये जा करणं मुश्किल होऊन जातं. त्यामुळे पावसाळ्याच्या आत लवकरात लवकर हा रस्ता बनवावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.